फायनली यावर्षीचा किल्ला पूर्ण झाला. अशा पद्धतीने किल्ला दिसतोय. त्याच्यानंतर आता त्याच्यावरती आज मावळे लावायला घेतले. मला अशी मदतही झाली. मावळे लावून घेतले सगळे, जे जुने मावळे होते ते, जे लहानपणापासून जपून ठेवले होते ते सगळे मावळे लावून घेतले. यानंतर एक काम राहिलेलं होतं, तेवढं काम करायचं होतं, ते म्हणजे तळं बांधायचं होतं पुढं छोटंसं. तर ते किल्ल्याच्या समोरचं तळं करायच्या अगोदर सगळे मावळे लावून झाल्यानंतर त्या छानपैकी व्हिडिओ काढला. हा अशा पद्धतीने सगळे मावळे लावून झाले होते. सगळे खूप जुने मावळे ते साधारण पंधरा पंधरा वीस वर्षापूर्वीचे मावळे आहेत आणि ते अजूनही त्यांचे कलर आहेत तसे एकदम छान अवस्थेत आहेत. तर यानंतर मी जे तळ्याचं काम होतं ते तळ्याचं काम करायला घेतलं. तर त्यासाठी समोरच्या बाजूला ह्या पायऱ्यांच्या समोर असा खड्डा काढून घेतला आणि तिथे एक प्लास्टिकचं एक झाकण होतं, ते झाकण तिथे इन्स्टॉल करून घेतलं. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे अशा पद्धतीनं इथं दाखवतं त्या पद्धतीनं हे असं इन्स्टॉल केलं आणि त्याच्यामध्ये ही जी बाजारात भेटते साधारण तीस चाळीस रुपयाला ही बोट भेटते, जी कापुराच्या वडीवरती चालते, ती बोट याच्यात सोडली. अशा पद्धतीने किल्ला हा फायनल झाला असं मला वाटतं आणि खूप छान आनंद वाटला ही ॲक्टिव्हिटी करून, म्हणजे खरोखर काहीतरी जगल्यासारखं वाटलं. अशा पद्धतीचे माझे ब्लॉग बघण्याकरिता माझ्या चॅनलला चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर.
नक्की सबस्क्राईब करा.